हॅपी बर्थडे दिवाळी ना मग, हॅपी दिवाळी ग. फायनली भावानो आयफोन फिफ्टीन घेतला संकेत ना आमच्या. उस बुटा आणि काय फुग फुग बी घेतले. कसं आहे असं चालू तिघा आम्ही सपला की जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉग मध्ये. आणि भावांनो आज डायरेक्ट चहा पिताना ब्लॉग चालू झालाय. आणि विषय काय माहिती का, आज आहे लक्ष्मीपूजा आणि लक्ष्मीपूजेनिमित्त आज मी सकाळी लवकर जाऊन केस कटिंग पण करून आलोय. केस कटिंग करून येऊन आता घरात पाणी आले, पप्पाने आजी पाणी भरायला लागल्यात. मी आता जरा आवरून आलोय, चहा पिलो की आता मी पाणी भरणार आहे. आणि विषय काय आहे, आज दिवसभराचा ब्लॉग या पूर्ण एका व्हिडिओमध्ये दाखवणार आहे मी. संध्याकाळी लक्ष्मीपूजा, दुपारी मी कुठं कुठं जाणार आहे ते पण मी तुम्हाला दाखवतो. आणि असाच व्हिडिओ कंटिन्यू करा, व्हिडिओमध्ये लय मजा येणार आहे आज. आजचा कारण का आजचा दिवस बी जरा चांगला आहे आणि म्हणजे असं आज जरा वेगळ्या वेगळ्या गोष्टी करायला मिळणार आपल्याला, त्यामुळे सगळ्या गोष्टी दाखवणार आहे. पूर्ण शेवटपत्र ब्लॉग बघा. आणि एक गोष्ट ती म्हणजे माझ्या इन्स्टा फॅमिलीला आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीला सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमचा सपोर्ट असाच राहू दे माझ्या प्रत्येक व्हिडिओला आणि मला पण. आणि अशीच मी अपेक्षा ठेवेन की दरवर्षी प्र दरवर्षी तुम्ही असाच मला सपोर्ट दाखवावा, एवढीच माझी इच्छा आहे. आणि चला आता मस्तपैकी पहिला चहा पिऊन घेतो आणि मग व्हिडिओ चालू करतो. आजीने का नाही मस्तपैकी पिपा पिपा धुवून ठेवल्या आणि आता हे सगळी भांडी भरायची आहेत बघा आपल्याला. मस्तपैकी भांडी भरून घेतो, पाणी भरून घेतो आणि मग व्हिडिओ चालू करतो. आणि चला आता व्हिडिओ असंच कंटिन्यू करा. चला आता डायरेक्ट इचलकरंजीतनं का नाही हे करायला आलोय, फुल्ल हे ते मटेरियल ते सगळं न्यायला आलोय बघा. इथे यांच्याकडे जे फुल्ल घ्यायले का नाही, याने हे दादा पण आपल्या ओळखीच आहेत, माझा व्हिडिओ बघतात म्हणून आत्ताच सांगितलेत मला. <laughs> त्याने बी वेपनाच करतात, म्हणजे आता हे काम करायल्यात मटेरियलमध्ये. ओके हे घ्या,
अजून अर्धा किलो.
हो राहू दे, काय विषय. हॅपी दिवाळी. ओके चला. जनता बँकेपाशी बाजारात एवढी गर्दी झाल्या की नाही, आम्हाला बाहेर पडायला दोन तास लागले. हो गर्दी काय सपनाच झाल्या गर्दी. हो काय गर्दी, एवढी ढीग गर्दी आहे. आमचा संकेत भाई की नाही आज आयफोन घ्यायला आलाय, आयफोन फिफ्टीन घ्यायचा आज आम्हाला. बघा आता प्रोसेसिंग झाल्या, बघा आज जाऊया काय काय झाले ते बघूया. आणि चला तुम्हाला दाखवतो आयफोन फिफ्टीन कसा आहे. चला हा काढ, चालू कर. संकेत भाई फायनली सुटला आयफोन फिफ्टीन नवा, आयफोन फिफ्टीन. हा या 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 गुलाबीच माग हे केलाय जा. हा असं उघड त्याला, सपला की विषय. चालू कर त्याला, ओपन कर. फायनली भावानो आयफोन फिफ्टीन घेतला संकेतनं आमच्या. बासष्ट हजार रुपयाला फिफ्टीन घेतला आमच्या संकेतनं, बासष्ट हजार रुपयाला. आणि आमचा तू कितीला घेतला? थर्टीन किती? बहात्तर हजारला थर्टीन. आणि मी किती अठ्ठावन्न हजारला, अठ्ठावन्न हजारला थर्टीन घेतले मी. आमच्या भावानं बासष्ट हजारला फिफ्टीन घेतला. म्हणजे आता सिक्स्टीन सेव्हन्टीन आल्यामुळे का नाही आयफोनची प्राइस कमी झाल्या, त्यामुळं ह्याचं रेट उतरल्या सगळं, असा विषय झालाय. आणि एक थोडे दिवस जाऊ दे, आपण बी फिफ्टीन घेऊया, काय विषय नाही.
हे नाही आता होय काय कुठला सेवन्टीन सेवन्टीन तुझा व्हिडिओ करून ठेवले हा, बघू की कवा घेतो सेवन्टीन. <laughs> बघूया आता सेवन्टीन कवा घेतोय भाऊ. हो आता ग्लास ब्लास ते घालायचं चालू आहे त्यापैकी. या संघ आयफोन फिफ्टीन संघ मिळाले काय काय माहिती आहे काय, ग्लास, मोबाईल कव्हर, चार आणि काय अडॅप्टर दाखव.
ऍपल कंपनीचा.
कंपनीचा काय अडॅप्टर, कंपनीचा अडॅप्टर आहे हो, ते दाखव की पॉवर बँक दाखव. तो किती किती एम एचचा आहे हो? दहा हजार एम एच, दहा हजार एम एचचा पॉवर बँक.
किती वेळ चार्ज होते?
भारी होते तरी तीन वेळा मोबाईल होते ना. हा होय, आणि काय दाखव की झालं ना एवढंच की. आणि बाबा मोबाईलचा कव्हर एक ट्रान्सपरंट ट्रान्सपरंट कव्हर, एवढं सगळं मिळाले बासष्ट हजारमध्ये. ओनली हप्ता कितीचा लागलाय? अठ्ठावीसशे चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये हो, चोवीसशेचा ना, चोवीसशे चौतीस रुपयाचा. हा हा ह्यो बघा, ह्यो तो आयफोनचा ह्यो अनबॉक्सिंग करलाय बघा, चार्जरचं अनबॉक्सिंग कसा आहे विषय दाखव की इकडं, इकडं दाखव, कागदामध्ये दाखव की कशाला दाखवायला. आयफोनचा लोगो दाखव की त्याच्यावर. नाही हाय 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 हा दिसला दिसला इथं आहे. कसा आहे आयफोन? आयफोन आमचा तसं चार्जरला नाही आयफोनचा, माझं नाही, माझं डुप्लिकेट आहे. चेतनचा फोटो गेला. आपण यांना पाहिलं, आपण आपण यांना पाहिलं का मामा? तेवढा एक चार हप्ते भर. कसा आहे बाबा भावांनो पीस आयफोन फिफ्टीन संख्याने घेतलेला पीस आहे ह्यो. कसा आहे पीस? शेवट आहे की नाही? संकेत खुश ना वा? चला हे धर. आयफोन निमित्त हा बसूया की, बस जा की, आलो की मी. आयफोन निमित्त संकेत आम्हाला पार्टी द्यायला आहे. ते म्हणजे काय, काजू शेक, बदाम शेक, बदाम शेक. सात जण आहे आम्ही आता इथं बसल्या सगळे, सगळ्यांना आता काजू शेक द्यायला आमचा संकेत. असं आहे, असं पार्टी द्यायला लागते आयफोन घेतल्यावर, है नाही? सगळं घेतले आता, उत्सव पण घेतले. मला सांगतो सगळं म्हटलं की नाही, फुलं नारळ, फुलं काय काय होतं, फुलं नारळ, परत फळं आणि आणि काय तर होतं. आता कमळाचं फुल एक राहिले आणि पानं एक राहिल्यात, पानं पण घेतल्यात आणि सुपारी फक्त राहिल्या. तेवढं घ्यायचं शाहूनगरात जाऊन आणि डायरेक्ट मग घरात जायचं. तर आता डायरेक्ट घरात गेलो पण व्हिडिओ चालू करतो. तसं बरोबर आपल्याला पन्नास रुपयाला पाच मिळाल्यात, त्यामुळे काही विषय नाही. चला आता डायरेक्ट घरात जाऊया. बाई ना आमचा स्टॉल लावलाय फटाकड्याचा.
हजारे आणि काय काढू काय?
तुला काय पाहिजे?
मला काढू काय?
हजारची माळ एकच तेवढंच घेणार आहे.
बॉक्स दे, एक बॉक्स दे.
सुशांत भाई बघा मेन मालक येत आहेत बघा.
पस्तीस ला आहे पूर्ण, तुला दीडशे लावून.
ते हजारची वाया द्यावा.
सगळ्या प्रकारच्या फटाकड्या आहेत आपल्याकडे, कुठल्या नाही असं नाही.
हजार.
त्यापैकी भावांना हजार रुपयाच्या फटाकडे घेतले, काहीच विषय नाही. सुशांतकडनं घेतले, तुम्ही पण येऊन घेऊन जावा, चालते. सुशांतकडनं आपल्या मस्तपैकी स्वस्तमध्ये रेट लावलाय, त्यामुळं या लागते. कॅमेरा जरा हे झाला आहे, कॅमेरा जरा खराब झाला वाटतं. आणि स्वस्तमध्ये येऊन घेऊन जावा भावांनो, मस्त रेट लावलाय आणि चांगल्या फटाकडे आहेत, सगळ्या क्वालिटीच्या फटाकडे आहेत, त्यामुळे येऊन घेऊन जावा. चला सगळ्यावरून त्यांनी घराकडे आलोय आणि आता आम्ही हार करायला बसलोय बघा. हे बघा आमच्या आत्या हार करायला बघा. ही बघा आमची देव्यानी कशी हसत्या बघा, ही कशी हसत्या बघा. बघा आता हार करत्या बघा आमची आत्ती कशी बघत्या बघा. हाय हाय केली बघा, हाय केली बघा. नाही भावांनो, आता का नाही डायरेक्ट सगळं आवरून आम्ही ह्याच्यात चाललोय, जरा इचलकरंजीत चाललोय. संकेत त्यांचे उत्साह नाही आहेत, मला जरा असं बूट घ्यायचं आहे नवीन, आणि आता इचलकरंजीत चाललोय. बापाचं काय बुटच मिळणार झाले दहा नंबर. संकेतला उस घ्यायला लागलोय आम्ही. संकेतला उस घ्यायचं आणि घराकडे जायचं. म्हणजे काय बूट काय माझ्या मापाचं मिळणं झाले, त्यामुळं काहीतरी घेऊया आणि मग जाऊया घराकडे. चला झालं काय बांध केला बांध. उस बुट आणि काय फुग फुग बी घेतले. कसं आहे असं चाललंय तिघा आम्ही सपला की शे संख्या डाला का आता व्हायरल होणार म्हणला होय. व्हिडिओ करा चालू करणार संख्या आता. प्रत्येक प्रत्येक व्हिडिओ व्हायरल आता डायरेक्ट टॉपचा विषय आहे. हे बूट आणलोय आणि पप्पा आमचं लगेच घालून पप्पा आमचं लगेच घालून बघायला बा. आता मी घेणार, आता मी घेणार म्हणाला. कसलं दिसायला बा येऊ बघा बूट कसलं दिसायला बघा. हे बूट घेतले बघा आम्ही. असा आहे शेवट विषय. येऊ शेवट दिसायला सोडा. आमची देवाने बघा रांगोळी काढायला आमच्या दारात. ही बघा नाकात बोट घालायला का काय. ए रांगोळी का होणार तुमची? आलो थांब जरा, मी पण येतो काढायला. चला आता हो काढून ठेवा बूट, आता काढून ठेवा, पॅक करून ठेवा त्याला, नंतर कुठं तरी जाताना घालून जावा म्हणसा. हो रांगोळी काढायला या मस्तपैकी, आम्ही रांगोळी काढायला भावा. तर भावांनो आता मस्तपैकी आपण कपडे, गॉगल आणि आपला मेकअप पण झालेला आहे. किरकोळमध्ये लय नाही, आपण काय लय मेकअप करत नाही. आणि भावांनो आपण जे नॅचरल आहे ते दाखवते. शर्ट कसा आहे भावांनो दिवाळीचा जरा सांगा कमेंटमध्ये. पॅन्ट अशी घातलोय मस्तपैकी. आणि हे बघा आमचा पप्पा बघा, पप्पांचा शर्ट हे बघा. आणि कंडा कंडा, अरे कंडा कंडा विषय आहे का, विषय आहे का बाई. आणि जीन्स पॅन्ट पप्पांच्या हे लोक आहे बघा मस्तपैकी. भारी दिसायला असा का नाही? मस्त बरोबर दिसायला असं. असं इकडे इकडे या, इकडे या. हा असं असं करा असं. हा असं मस्तपैकी असं जरा काहीतरी केलं का नाही भारी वाटते. आणि आता चला पूजा बिजा मांडल्या, फक्त नारळ फोडून का नाही हे करायचं. ही बघा आमची देव्याने कशी दिसायला बघा, भारी दिसायला का नाही. आणि हे बघा आमची आई बघा, आईने पण आमच्या साडी भारी घातल्या का नाही. आई भारी भारी मस्त सपला की विषय. हॅपी बर्थडे दिवाळी ना मग.
हॅपी दिवाळी ग, happy Diwali, happy Diwali, happy Diwali.
चला
हे बघा आमचा आर्यन बघा, बघा पांढरा शर्ट, याला ब्लॅक पॅन्ट आहे का?
रे पोराय पाहिजे.
ब्लॅक पॅन्ट सपला की शाने काय पाहिजे मला नको. बरोबर भावानो, लक्ष्मीपूजे दिवशी बरोबर टायमिंगला की नाही, म्हणजे बरोबर आठ वाजले आता सगळेजण पूजा तेन करत असेल आणि त्याच टायमिंगला एवढा खतरनाक पाऊस चालू झाला की नाही. हो का, कसला भयानक पाऊस, पावसाचा आवाज येत असेल तुम्हाला. कसला केवढा पाऊस पडला पप्पा. लायटिंगची माळ भिजली,
लाईट बंद, लाईट बंद कर,
लायटिंगच्या माळावर हे पडाला पाऊस.
लाईट बंद कर, नाही लाईट मार जाते. हा
च्या बहन कुठे गेली लायटिंग?
आकाश भिजा बस.
हे आकाश जेव्हा भिजत नाही आपला, त्याच्यावर टाईलची फरशी आहे. <laughs> राहू दे हो, नाही त्याच्या होल्डरला पाणी जायत नाही, वायरिंग आत नाही ना आपलं.
ते बंद कर, बंद कर, ते भिजा लागला.
कसं आहे त्याला डोकं लागते हो, आमच्या पप्पाचं डोकं लागते त्याला.
मी केले ते
हा पप्पाने गेला आमच्या, कसं क्रेडिट घेतलं लगेच. हा मी बांधलं, मी बांधलो आकाश कंदील त्याच्या खाली, त्याचं काय हा बाहेर बांधलो असतो तर.
मग ते कोण ना.
दाखव बाबा, दाखव कसा उडतोय पटकन. सगळी कार, सगळी कार. कसा आहे? लक्ष्मीपूजेचा घरातला सगळा कार्यक्रम आवरून आता आम्ही परद्या त्यांच्याकडे आलतो. परद्या त्यांच्या घरात आता पूजा तेन करून पूजा तेन करून पूजा नाही दर्शन तेन घेऊन बाहेर आलोय. आणि आता हे यांच्या मंडळातली ही सगळी पोरं आहेत बघा, काय ही सगळी आपल्याला फॉलो बी करतात आणि आपले व्हिडिओ पण बघतात. भावना व्हिडिओ कसे असतात?
टॉपचं नियोजन टॉपचं असतंय.
टॉपचा विषय. याची दिवाळी नाही
ह्याची दिवाळी सगळ्यात जोरात आहे.
<laughs> कसा आहे?
कपडे बघा कपडे.
अरे ह्यो लग्नात लग्नात असे घालतात.
आमच्यातली एक बाई आहे बघा ही.
अरे असं काय म्हणणार का रे? हे चला भावना, शंभर टक्के व्हिडिओ भेटले तुम्हाला. चला. आणि भावांनो, कालचा ब्लॉग म्हणजे आता मी दुसऱ्या दिवशी ब्लॉग व्हिडिओ व्हिडिओ एडिट म्हणजे व्हिडिओ शूट करायले, जरा गडबड व्हायला लागल्या. आणि भावांनो काय झाला, आज कालचा ब्लॉग एंड करला, व्हिडिओ करला म्हणजे वेळच मिळाला नाही, त्यामुळे व्हिडिओ आत्ता एंड करलोय. आणि आज मी डायरेक्ट गावाकडे चाललोय आमच्या गडहिंग्लजला. तर भावांनो उद्यापासून जो ब्लॉग आहे ते सगळं गावाकडे येणार आहे, त्यामुळं आत्ताचा व्हिडिओ बघा आणि याच्यानंतरचा पण व्हिडिओला सपोर्ट करा, सगळे व्हिडिओ बघा, गावाकडच्या सगळ्या मज्जा करताना सगळं व्हिडिओ करणार आहे. त्यामुळे आता हे व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा, फॉलो करा, फॉलो नाही सबस्क्राईब करा. आणि भेटूया आपण एका अशाच नवीन ब्लॉगमध्ये, म्हणजेच उद्याच्या ब्लॉगमध्ये. चला आता जास्त वेळ वाया घालवत नाही, डायरेक्ट जातो. चला बाय बाय.